नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी बीड जिल्ह्यातील रायमोहा रेल्वे थांबाच्या या ठिकाणी आलो असून बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला रेल्वे स्टेशन रायमोहा येथील थांबा येथे आला असून ही माझ्या पाठीमागची जी बिल्डिंग आहे रायमोहा रेल्वे स्टेशनच्या थांबाच्या बिल्डिंगमध्ये आपण तिच्या अ, छताची जर आपण पाहणी केली, संपूर्ण प्रकारे जे छत आहे या ठिकाणी पाहिलं गेलं तर आपण छत संपूर्ण प्रकारे पडलेलं आहे. या छताची पाहणी जर आपण प्रत्यक्ष केली तर लाखो रुपये खर्च करून या बिल्डिंगची उभारणी केली असून या छताला अक्षरशः प्लास्टर पडलेले असून या छताच्या मधोमध अशा प्रकारे छताच्या मधून पाणी गळत आहे पावसाचं. इतकं दर्जाहीन काम या बिल्डिंगचं झालं असून लाखो रुपये खर्च करून सुद्धा या बिल्डिंगमध्ये जर गळत ग- गळकी बिल्डिंग केली असून तर आमच्या बीड जिल्ह्याच्या रे- मध्ये रेल्वे येण्या अगोदरची परिस्थिती आ- निर्माण झाली असल्यामुळे रेल्वे आल्यानंतर काय परिस्थिती निर्माण होईल असा प्रश्न या ठिकाणी बीडकर म्हणून आम्हाला पडला आहे. या बिल्डिंगच्या परिसरातील जे छत आहे, जे प्रतीक्षालय कार्यालयाच्या मधलं जे छत असून हे आपण प्रत्यक्ष पाहिलं तर संपूर्ण प्रकारे छत पडलेलं आहे आणि हे तिकीट घर आहे जे रायमोहा रेल्वे स्टेशनचं थांबा आहे. त्या थांबाच्या परिसरामधील या बिल्डिंगमध्ये तिकीट घर असून त्या तिकीट घराची सुद्धा अवस्था आपण मध्ये पाहितली गेली तर संपूर्ण छत अशा प्रकारे पडलेलं आहे आणि त्या बिल्डिंगची संपूर्ण अवस्था दुरवस्था झाली असून लाखो रुपये खर्च करून या बिल्डिंगची अवस्था रेल्वे येण्या अगोदरच अशी असेल तर रेल्वे आल्यानंतर कशी काय होईल अशी परिस्थिती, अशी शंका, प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. संपूर्ण खिडक्या खराब झाल्या आहेत, भिंतीमध्ये ओलावा आहे, छत पडलेले आहे. या बिल्डिंगच्या छतातून सर्व पाणी गळत असून या ठिकाणी संपूर्ण दर्जाहीन काम, लाखो रुपयाचा फंड शासनाचा वायाला गेला आहे का असा प्रश्न या ठिकाणी पडला आहे. असून संपूर्ण बिल्डिंगमध्ये गळके पाणी तर असून आहेच, परंतु या बिल्डिंगच्या छताची ज्या संपूर्ण बिल्डिंगची अवस्था पाहिली तर अतिशय दर्जाहीन काम झालं असून या ठिकाणी पाणी या ठिकाणी पडत आहे. इतकं दर्जाहीन काम या बिल्डिंगचं झालं आहे. तरी माझी जिल्हा प्रशासनाला, रेल्वे डिपार्टमेंटला आणि सर्व प्रशासनाला विनंती आहे, ज्या रेल्वे स्टेशन रायमोहाच्या थांबाची ह्या बिल्डिंगची अवस्था झाली आहे ती तात्काळ दुरुस्त करण्यात यावी अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. याच रायमोहा बिल्डिंगच्या अ, परिसरामध्ये जे रेल्वे भारतीय रेल्वे डिपार्टमेंटने जे अ, थांबा या ठिकाणी कार्यालय उभा केले त्या ठिकाणी ते शौचालय केले आहे. ते शौचालयाची सुद्धा अत्यंत दुरवस्था झाली असून रेल्वे बीडमध्ये येण्याच्या अगोदरच हे अतिशय दर्जाहीन दरवाजे आणि बोगस काम झालेले या ठिकाणी आपल्याला पाहायला दिसत आहे. जे काम या गुत्तेदारांनी केले आहे त्या गुत्तेदारावर तात्काळ कारवाई करून या शासनाचा, प्रशासनाचा पैसा जो वेस्टेज खर्च झाला आहे तो तात्काळ गुत्तेदाराकडून वसूल करण्यात यावा, नसता संपूर्ण बिल्डिंगमध्ये जे दर्जाहीन काम झालेलं आहे ते तात्काळ दुरुस्त करण्यात यावे अशी या ठिकाणी मी मागणी करतोय.
आणि बीडकरांचे जे स्वप्न आहे रेल्वेचं ते लवकरात लवकर जिल्हा प्रशासनाने, केंद्र शासनाने ते तात्काळ बीड जिल्ह्यातील जिव्हाळ्याचा प्रश्न असलेलं रेल्वेचं काम शंभर टक्के दर्जाहीन ते झालेलं काम आहे ते दर्जेदार करून चांगल्या प्रकारे काम करून बीडकरांचं स्वप्न रेल्वे बीड परळी नगर ते मुंबईपर्यंत, पुणे मुंबईपर्यंत धावण्याची या ठिकाणी सोय करावी. याच बीड जिल्ह्यातील रायमोहा रेल्वे स्टेशन थांबा या ठिकाणी आपण भारतीय रेल्वे डिपार्टमेंटच्या वतीने जरी या ठिकाणी लाईटचं विद्युतीकरणचं काम प्रगतीपथावर असलं तरी या रायमोहा रेल्वे स्टेशन थांबाच्या ठिकाणी जे विद्युतीकरणचं काम चालू आहे, सर्व या ठिकाणी साहित्य या ठिकाणी उड्यावरती पडलेलं असून ज्या बिल्डिंगमध्ये मी या ठिकाणी रायमोहा रेल्वे स्टेशन थांबाच्या या ठिकाणी उभा आहे ती संपूर्ण बिल्डिंग अक्षरशः लाखो रुपये खर्च करून अतिशय दर्जाहीन काम या ठिकाणी झालेलं दिसते. या बिल्डिंगचे सगळे छत आहे सर्व पडलेले दिसते, संपूर्ण बिल्डिंग ही गळकी आहे. तरी माझी जिल्हा प्रशासनाला, रेल्वे डिपार्टमेंटला, केंद्र शासनाला आणि महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, अशा दर्जाहीन कामं जे करणारे गुत्तेदार आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि जे दर्जाहीन काम झाले ते अतिशय दर्जेदार करून बीड जिल्ह्यातील बीडकरांचे जे स्वप्नातला जिव्हाळ्याचा प्रश्न आहे रेल्वेचा तो शंभर टक्के मार्ग पूर्ण करून आमच्या बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे लवकरात लवकर धावण्यात यावी अशी प्रशासनाला आणि शासनाला विनंती करतो आणि थांबतो.